राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका कार्याध्यक्ष माजी सरपंच अब्दुल अजीज मुल्ला यांच्या वाढदिवसानिमित्त पक्ष कार्यालयात शिरूर अनंतपाळ येथे मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. मुल्ला यांचा सत्कार करून केक कापून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी तालुका अध्यक्ष विठ्ठलराव पाटील, जिल्हा उपाध्यक्ष अतुल पाटील, प्रदेश महासचिव शेख मेहताब, OBC सेलचे जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानोबा मोगले, युवा जिल्हा कार्याध्यक्ष रवी धुमाळ, शहराध्यक्ष अनिलभाऊ देवगरे, सुचित लासुने, नगरसेवक बाळूभाऊ शिवणे, तुषार मादळे, केदार लोंढे, DS Dhumale, Usman Mulla, Vivek Garole आदी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शिरूर अनंतपाळ येथील पक्ष कार्यालयात मोठ्या जल्लोषात मुल्ला यांचा सत्कार करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच येरोळ येथे पत्रकार ओम तांबोळकर, जहीर शेख, साकोळ व तळेगाव येथे सुद्धा मुल्ला यांचे मित्रपरिवारातून सत्कार करून वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. आज दिवसभर अब्दुल अजीज मुल्ला यांना संपूर्ण तालुक्यातून शुभेच्छाचा वर्षाव करण्यात आला. समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, शिरूर अनंतपाळ.